नमस्कार मित्रांनो, रेल्वेचे आपण भाग तिसरा बघणार आहोत. भाग 2 ऑलरेडी बघितलेले आहेत आणि त्याच्यामध्ये आपण 9 प्रश्न केलेले आहेत. तर प्रश्न 10वा बघायचा आहे आपल्याला, भाग तिसरा. एक लक्षात घ्या, म्हणजे भाग आपण 2 बघितलेले आहेत, बरोबर का? भाग जे 2 बघितलेले आहेत ते सर्वच आपण IMP question आणि झालेले क्वेश्चन बघितलेले आहेत. तर आज त्याच पद्धतीने आपण प्रश्न 10वा बघणार आहोत. काय प्रश्न आहे बघूया. दोन समान लांबीच्या रेल्वे गाड्या एकमेकींच्या विरुद्ध दिशांनी धावत आहेत. आता एक लक्षात घ्या, दोन गाड्या आहेत आणि एकमेकींच्या विरुद्ध दिशेने, म्हणजे काय की एक ट्रेन इकडून आणि एक ट्रेन इकडून अशी धावत आहेत, बरोबर का? एकमेकींच्या विरुद्ध दिशेने धावत आहेत. त्यांच्या वेग अनुक्रमे 56 आणि 70 किमी आहे. म्हणजे काय, या पहिल्या गाडीच्या किती किमी आहे? 56 किमी आणि दुसऱ्याच्या 70 किमी प्रति तास आहे. तर त्या दोन्ही गाड्या परस्परांना काय, तर दोन्ही गाड्या परस्परांना 18 सेकंदात ओलांडतात. किती सेकंदात ओलांडतात? 18 सेकंदात. म्हणजे असे क्रॉस पूर्ण 18 सेकंदामध्ये जातात. तर प्रत्येकी लांबी किती, म्हणजे प्रत्येकची लांबी किती, असा प्रश्न तुम्हाला केले गेलेला आहे. एक गाडीची लांबी काढायची प्रत्येकी म्हटले त्यांनी. तर करायचं काय मित्रांनो, लक्षात घ्या, जेव्हा विरुद्ध दिशा असेल, काय म्हटलं मी तुम्हाला, विरुद्ध दिशा असेल, ओके, जसं ही गाडी इकडून जाते आणि ही गाडी इकडून येते, म्हणजे एकमेकांचे काय 100% विरुद्ध आहेत. तर ज्या दिवशी तुम्हाला विरुद्ध दिशा दिसली, काय दिसली विरुद्ध दिशा, तर जे तुमचं किलोमीटर आहे, वेग आहे, वेग त्याची बेरीज करायची. काय करायची? बेरीज. म्हणजे पहिली गाडीच्या आहे 56 आणि दुसरी गाडीच्या 70, तर यांची काय मित्रांनो बेरीज. 5 हा 6 आला, 5 आणि 7 12, किती आला टोटल? 126 गुणिला सेकंद वापरायची. सेकंद किती मित्रांनो? 18 सेकंद. एकमेकांना पार करण्यासाठी 18 सेकंद लागतात, 18 आणि गुणिला कंपल्सरी का वापरा? 5/18, कंपल्सरी 5/18 वापरायचा आहे. याच्या छेदमध्ये काही नाही म्हणून एक द्या, याच्या छेदमध्ये एक द्या. आता करा काटाकाटी. हा 18 18 काय होऊन जाईल तुमचा कट, राहिला 126 आणि 5, 126 गुणिले 5, 5 सक 30, आजच्याला 3, 5 दुणे 10, 10 आणि 3 13, आजच्याला 1, 5 1 5 आणि हा 1 किती झाला 6, म्हणजे यांचा गुणाकार किती आला मित्रांनो? <clears throat> 630. आता एक लक्षात घ्या, 630 यांचा गुणाकार आलेला आहे. तुम्हाला काय विचारलंय? प्रत्येकी लांबी किती? प्रत्येकी लांबी जर काढायची असेल तर या दोन गाड्या आहेत मित्रांनो, किती गाड्या आहेत? 2. आणि टोटल आपली लांबी किती आलेली आहे? 630. तर 630 ला 2ने डिवाइड करून टाका. 2ने का डिवाइड करतोय? कारण की दोन गाड्या आहेत. आपल्याला प्रत्येकी लांबी विचारली, प्रत्येकी लांबी म्हणजे एका गाडीची लांबी विचारली, तर डिवाइड करून टाका. बेत्रिक 6, बे एक बे, उरला एक, बे पंचे 10, म्हणजे 315 मीटरची गाय असेल ती गाडी. मग आपलं option number C, option number C हे आपलं उत्तर येणार आहे मित्रांनो. हा प्रश्न तुम्हाला गोंदिया आणि साताराला विचारला गेलेला आहे. गोंदियाला 2023ला, साताराला 2021ला हा प्रश्न विचारला गेलेला आहे. प्रश्न क्रमांक घेऊ लगेच 11वा. चला मित्रांनो, प्रश्न क्रमांक बघूया 12वा. काय प्रश्न आहे? कारगिलच्या युद्धात तोफेतून टायगर हिलवरील शत्रूवर टाकलेला गोळा 3.5 सेकंदात 105 किमी अंतर मोडतो. आता एक प्रश्न समजून घ्या. युद्ध चालू आहे, तिथे शत्रूवर जर गोळा टाकतोय आपण, तर 3.5 सेकंदामध्ये तो 105 किमी अंतर जातोय. किती? 3.5 सेकंदामध्ये 105 किमी अंतर मोडतो म्हणजे जातो. तर गोळाचा वेग प्रति सेकंद किती? तर मग आपल्याला तो जो गोळा आहे तो एकाच सेकंदाला तो किती किलोमीटर जाईल असा प्रश्न केला गेलेला आहे. खूप सोपा आणि साधा आणि सिंपल प्रश्न आहे. हा प्रश्न मुंबई लोहमार्गाला वाशिम 2017ला विचारला गेलेला प्रश्न आहे. त्या प्रश्नाला कसं सॉल्व्ह करायचं बघूया. लिहून घ्यायचं किमी आणि भागीला वापरायचं सेकंद, बस एवढंच फॉर्म्युला अप्लाय करायचं आहे, दुसरं काही जोडायचं नाही. किमी किती मित्रांनो? 105, 105 आणि सेकंद आहेत तुमचे 3.5. आता ही संख्येला पॉईंट मधून काढण्यासाठी आपण काय करतो की खाली पॉईंट नंतर किती अंक आहे? एक अंक आहे, तर एक झिरो इथं द्या, म्हणजे हा पॉईंट तुमचा ऑटोमॅटिक काय होतो? निघून जातो. देऊया भाग. कशाने भाग जाईल? पाचाने किंवा साताने. सातने भाग देतो. साता एक सात, उरले किती? तीन. साता पाचा 35, हा झिरो. ओके, साता पाचा 35, खाली आला पाच, वर त्याला 150. देऊन टाका भाग. पाच एक पाच, पाच त्रिक 15, झिरोच्या झिरो. म्हणजे तो गोळा एका सेकंदाला किती किलोमीटर मोडेल? 30 किलोमीटर मोडेल. म्हणजे option number C, option number C. पुढचा प्रश्न घेऊया. चला मित्रांनो, प्रश्न 13वा आहे. खूप सोपा प्रश्न आणि साधा प्रश्न आहे. इथं आपण रेल्वेचे भाग तीन भाग ऑलरेडी पूर्ण करू या प्रश्नामध्ये, कारण की बघा, मी मिनिमम एक चॅप्टरचे 13, 14, 15, जास्तीत जास्त 14 क्वेश्चन, 15 क्वेश्चन घेण्याचा प्रयत्न करतोय. ते का घेण्याचा प्रयत्न करतोय की जे मी घेतोय ना तेच प्रश्न रिपीट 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 विचारले जात आहेत, म्हणून तेच प्रश्न मी तुम्हाला इथं करून घेतोय. कारण की का, जेव्हा तुम्ही पेपरला जाणार तर तुम्ही जे पेपर हातात घेणार तर तुम्हाला वाटायला नको की हा नवीन प्रश्न आहे म्हणून. म्हणून थोडं फोकस करा आणि इथून फक्त जेवढं मी शिकवतोय ना तेवढं पण तुम्ही केलं तर तुम्हाला मी म्हटलं 100% तुम्हाला मार्क येतील म्हणजे येतील, याची गॅरंटी. प्रश्न बघूया 13वा. ताशी प्रश्न क्रमांक 13वा लगेच बघू.
ताशी 60 किमी वेगाने जाणारी गाडी 1200 मीटर लांबीच्या रेल्वे गाडीत एक खांब्यास किती कालावधीत ओलांडेल, असा प्रश्न तुम्हाला विचारला गेलेला आहे. म्हणजे एक ट्रेन जाते, ती पर ताशी 60 किमी वेगाने जाते आणि 1200 मीटर लांबीची रेल्वे गाडी आहे, ते एका खांब्याला, म्हणजे एक खांब उभा आहे तिथं, त्या खांब्याला पूर्ण किती सेकंदामध्ये ओलांडून जाईल असा प्रश्न केलेला आहे. तर तुम्हाला ऑप्शन दिले आहेत 62 सेकंड, 72 सेकंड, 60 सेकंड, 70 सेकंड. प्रश्न जालन्याला विचारला गेलेला प्रश्न आहे. तर काय करायचं लक्षात घ्या, मीटर घ्या, मीटर भागिले किलोमीटर. ओके, म्हणजे इथं असं लिहिलं रेल्वेची लांबी असं पण तुम्हाला लिहिता येईल. आणि गुणिले कंपल्सरी काय करायचं आहे, 18/5 हा फॉर्म्युला यूज करायचा आहे. तर बघा, गाडी तुमची वेगाने जाणारी 1200 मीटर लांबीची रेल्वे, तर 1200 लिहून घ्या, 1200 भागिले किलोमीटर, म्हणजे एका तासाला ती किती किलोमीटर जाते, 60, म्हणजे इथं 60 आलं आणि गुणिला कंपल्सरी 18/5. चला काटाकाटी करते करून टाका, 0 0 कट, 6 1 6, 6 2 12, 0 0, 5 1 5, 5 चौक 20, राहिला तुमचा 18 4, 18 चौक 72, म्हणजे ती गाडी त्या खांब्याला किती सेकंदामध्ये ओलांडून जाईल, 72 सेकंदामध्ये. किती, 72 सेकंदामध्ये. आज आपण एवढंच बघणार आहोत. ओके, म्हणजे नवीन प्रकार आपण घेऊ लवकरात लवकर. तर मित्रांनो भेटूया, बाय, गुड बाय, जय हिंद, जय महाराष्ट्र.